Narayan Rane यांनी दहा हजार तरुणांना जर्मनीत पाठवण्याचं आश्वासन देण्यापेक्षा राणेंनी आपल्या दोन्ही मुलांना जर्मनीमध्ये पाठवावं, मग सिंधुदुर्गात रोजगार उपलब्ध होईल, असा खोचक टोला आता आमदार Vaibhav Naik यांनी नारायण राणे यांना लगावलाय. नारायण राणे यांनी विनायक राऊत यांच्यावर एका सभेमध्ये टीका करताना त्यांचं शिक्षण काढलं होतं, त्याला आता Vaibhav Naik यांनी मात्र जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
तुम्ही दहा हजार तरुणांना जर्मनीमध्ये पाठवता म्हणून सांगता, ती दहा हजार जाऊन देत, फक्त तुमच्या दोन मुलांनाच तुम्ही जर्मनीला पाठवा. त्यांना जर्मनीला पाठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहिल्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळेलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा मनशांती, दोन्ही मुलं जर्मनीत गेले तर तुम्हाला सुद्धा मनशांती मिळेल. त्यामुळे तुम्हाला आमची विनंती आहे की जर्मनीला इतर लोकांना जर पाठवण्याचं बाजूला राहून देत, तुमच्या दोन्ही मुलांना पाठवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि तुम्हाला मनशांती द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो.
तर Vaibhav Naik यांनी नारायण राणे यांना खोचक टोला लगावलेला आहे. सध्या नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यावरती जोरदार प्रतिवार आता Vaibhav Naik करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिक्षणावरून कुठेतरी या दोन दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं पाहताय आणि याच अनुषंगाने आता Vaibhav Naik यांनी हे मोठं विधान केलेलं आहे.